काका, मला दूध द्या, शाळेला जायचंय.
ए पिंटी यार, पुढं कुठं चाललाय?
अहो, मला शाळेत जायचंय.
अरे मला बी जायचंय की.
कुठं शाळेत?
ए नव घरी नव दूध घालायला आलायस का न्यायला आलायस?
न्यायला.
जा बाबा.
ये बाबा ये. हे असंच आहे बघा. बघितलं का आजकालची पोरं कसं उलट बोलतात?
पाहिजे जमाना आहे.
तर काय
काय का तुरकाला का?
का आजा का माझी तब्येतच का ठीक नाही आणि ही एवढी मोठी रांग म्हटल्यावर का मला तिरमिरीच आता याची येळ आली या. का त्यात हे एक या अरे हात बी हलवणा झालाय.
ए इक्या, अरे हात हलव की चटा चटा. हा आला का मला पंचायत उघडायला जायचे, हलव चटा चटा.
ए अरे हात नाही आलो तर काय आलो तुई? तुला जर एवढा जर दम नसेल ना तर तिकडं जर अडकाल दूध पाच की तर डोक्याची दही करायला यायचं नाही.
मी बी तेच म्हणतोय, इथं बायको सोडून मी इथं कशाला बसलो या?
आईला काम पण तसं सावकाशच चाललंय. आलं का मला दुकान उघडायचं जाऊन.
अय आपलं काम दमानच असतंय पण परफेक्ट असते. उद्या जर इथं हिशोबात जर गफलत झाली तर माझ्या नावाने शिमगा कराल.
अरे ह्याचा हिशोब चुकला काय?
असंच आहे बाबा. ए मालगाडी कुठं पुढं चालली धडधाड करत?
अरे सकाळ सकाळ मला दूध पेल्या बिगर जमत नाही, माझ्या लय पोटात दुखते, मला जाऊ द्या नाहीतर मी इथंच लोळीन.
बरे थांब, त्याची का तब्येत ठीक नाही, मला बी माहित आहे कशी अवस्था आहे. बघ काय आणलंयस का?
अरे सकाळ सकाळ जाऊन आलोया मी, तरी बी माझ्या पोटातलं राहिना, दूध पेल्या बिगर जमायचं नाही.
बाबा सांग.
भांड भांड.
बघ मला सांड म्हणायचं नाही, नाहीतर ही डेअरी आहे ना अख्खी गदा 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 हलवीन.
नीट सांग.
थांब.
तुझा भांड वय
हा की.
दिकी
पिकी. अरे आधी दूध घेऊन द्याल का मग पिन.
अरे भांड दे, भांड दे.
भांड देऊ का?
हा
देतो.
बघा, डोंगर पोखरून उंदीर काढला. अरे नुसता वास जरी घेतला तरी यातलं दूध संपल. धर जा,
आजा दूध दे मला.
अरे लगा एवढंच होय, तर मोठं तर आणायचं.
अरे तेवढं पिलं की माझ्या पोटात दुखायचं राहते.
ठीक आहे.
हळूहळू पे, आखा दिवस संपायचा आहे. I I I माझ्याला का लय पोटा दुखायला लागले, लय त्रास व्हायला लागलाय.
अरे सकाळी पोट साफ करायचं नीट, रात्री काय खाल्लेलं आचार वचार.
अरे कशाच काय खातोया? अरे माझा उपास आहे का, आणि असं उपासा दिवशी असं उन्हाचं बाहेर उभं राहिलं का नाही लाईनीत की अशी तिरमिर येते. ए विक्या, एवढं माझं दूध घालून घे, घरी जातून काहीतरी फराळाचं करतो.
अरे माकडा, सकाळी चिकन नेलंयस आणि आम्हाला सांगतोयस होय उपास आहे.
ए बाबा, अरे ती चिकन लेका शेजाऱ्याचं होतं, माझा लेका उपास आहे.
ए ते काय नाही, नंबर म्हणजे नंबर. अरे 10 मिनिटात काय मरतोय होय.
तुला सांगतो, गावात एकच डेरी आहे रे. मला सरपंच हो दे, स्वतःची डेरी काढतो का नाही बघ. अरे दिन्या, अरे पाणी गावात कवा सोडणार? तुझा बाप सोडणार वय रे?
अरे पाणी मुद्दा मी लवकर सोडत नाही काय तर तुम्ही पाणी टाकून दूध घालताय.
अरे तुम्ही दर बी तसाच देताय की.
हा ए साध्या, तुझं तोंड बंद कर पाहिलं. तुझं तोंड चाललंय ना, त्यांचा हात हलायचा बंद होतोय. ए तुम्ही उरकार पटापटा.
तशी लय हलकीच आहे ती. तोंडाकडे काय बघताय, आटप की.
सुरके, अगं हे सुरके, तू इथं का बसली सकाळपासून? जणू काय माझ्या माहिताला बसल्या का? हा, चहा ठेवला नाहीस, नाश्ता केला नाहीस, जेवणाचा तर पत्ता लागतोय का नाही कुणास ठाऊक.
इथं पाण्याचा पत्ता नाही, मुर्दा बसवला त्या दिन्याचा. कधी वेळेवर पाणी सोडत नाही. झक मारायला पंचायतीचा शिपाई झालाय वाटतं.
अगं पण तू मला सांग, तू इथं बसून त्या दिन्याचा मुर्दा पाण्यात बुडेल का? नाही ना. मग त्यापेक्षा तू असं कर की तू गावात जा, त्या दिनाला शोध आणि त्याच्यावर कच्चा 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 वाहन. <laughs> म्हणजे काय होईल माहितीये का? अगं मी गावात बरेच दिवस झालं पुण्याचं तंट सोडवलं नाही. हा, म्हणजे तू भांडलीस का नाही की मी तुमच्या दोघांचा तंट सोडवीन. हा, कशी काय वाटली तुला माझी आयडिया?
चुलीत घाला तुमची आयडिया. मी नाही कुणाशी भांडणार. तुम्ही का हातात बांगड्या भरल्यात वे?
अगं तू काय येडपड बिडपड आहेस का रे? मी कोण आहे? मी या गावचा तंटा मुक्ती अध्यक्ष आहे. चार लोक मला मानत्यात, मला जा सन्मान करत्यात. हा, आणि तू मला नदीवर लाव पाण्याचा हंडा आणायला.
इथं पाण्याचा पत्ता नाही आणि चालले तंटा सोडवायला.
रश्मे, अगे रश्मे,
आले पप्पा.
खबरदार तिला कुणाशी भांडाय पाठवलं तर माझी तुमची भांडणं होते.
येडपट आहेस काय ते तू? मी कशाला तिला कोणाशी भांडायला होती? माझं काम आहे. आणि रश्मे, काय गेली ह्या बादलीतलं पाणी काय केलंस तू?
अहो झाडच पाणी घातलं.
ह्या बादलीतलं पाणी तू झाडाच नाही घातलंस. अगं मी टॉयलेटला ठेवलेलं पाणी होतं ती, आता मी टॉयलेट मध्ये काय नेऊ?
तुम्ही बी का नाही कमालच करता पप्पा. अहो आमासनी शाळेत शिकवली, झाडासनी पाणी घालायचं आणि त्यांची निगा बी राखायची.
आता राखलीस ना निघा, मग एक काम कर, नदीला जा आणि हांडाभर पाणी घेऊन ये. हा
चालेल चालेल.
ए, चालेल की काय चालेल की, बापाच्या वरची तू बी आहेस. आणि तुम्हाला तरी कळतं का हो, तरण्या ताट्या पुरीला असं नदीवर पाठवतात वे एकटीला. तुम्ही जा की, तुमच्या पायाला काही करोना झालाय वे?
हा, पोचू पोचू, तू मला नदीलाच पोचू. काय येडपड बिडपड आहेस काय रे? अगं गावात मला किती मान आहे, किती लोक मला मानत्यात, मला लाव तू हांडा घेऊन नदीला पाणी आणाय. रश्मी बाळ, शहाणं माझं बाळ ते, जाग तू जा.
हो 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 हो, बाळाला बी तेवढंच पाहिजे. काय असतं हिचं नदीवर, देवाला नदीला आणि हिलाच माहिती.
अगं मम्मी, आम्हाला शाळेत सांगितलंय ग, आई बाप्पांचं ऐकलं पाहिजे.
मग मी आई आहे ना तुझी, मग माझं नाही ऐकणार का? तू नको जाऊ, जाऊ दे ह्यासनी, दे इकडे. चालली लगेच नदीवर, अजिबात जायचं नाही.
ए गप, ए जाऊ दे तिला, जाऊ दे, जाती ना ती, तू का खोडा घालतीस?
अगं
जाऊ दे तिला पाण्याला.
जा,
शहाणं माझं बाळ, हा जाग जा, एक हंडा पाणी आण. हा हा, शहाणं माझं बाळ ते.
तुमच्यामुळे शेपारली ही. तिला येऊ दे, तिला बी बघते आणि तुम्हाला बी बघते.
काय रे? अरे जरा घास बरं खातो, लगेच येतो. तू हो पुढं. हा.
अहो सकाळ सकाळ काय ढोसून आलात का काय?
अगं ढोसून कुठला, एवढं नशीब आहे वय माझं. तुला माहिती नाही मी दूध घालायला गेलो होतो आणि मारक्या म्हशीगत काय बघतेस माझ्याकडे?
मी आणि म्हस आणि तुम्ही गावभर येड्यासारखं फिरताय ती.
मी आणि रेडा? अगं मी दूध घालायला गेलो होतो, मला रेडा म्हणतीस वय?
हा, दूध घालायला 2 तास लागतात वय.
हा, दूध घालायला सहजासहजी मज दूध देते का? अगं म्हशीला वैरण टाकायला लागती, पाणी दाखवायला लागतं, असं लाडी गुलाबी त्याला गोंजरायला लागतं, मग ती दूध देती का लगी लगेच? तू तरी का भाकर तुकडा दिलायस का लगेच गोड बोलून?
हे असलं बोलून बोलून आहे का नाही अख्ख्या गावाला येड्यात काढताय तुम्ही. मला काय माहित नाही वय.
बघ लय बोलू नकोस, तोंडाच तुंतुन करू नकोस. जरा तुझ्या तोंडाचं तुंतुन बंद कर की आणि जा नाश्त्याला पोह कर जा.
फव आणि नाश्त्याला त्या फव्याला काय पाणी होतू
का? अग पाणी दुधात वाटते ती, हो नुसतं भिजवते ती.
ते मला माहितीये. अहो पण त्या फव्याला तेल आहे का घरात?
अगं त्या रात्री आणलेलं का पिलस का काय?
मी तेल पिले? अहो तुम्हालाच लागतं की सगळं तेलाचं.
मग
चपाती तेल लावून पाहिजे, चटणीत तुम्हाला तेल वतायला पाहिजे, कडदार कालवण पाहिजे तुम्हाला तेलाचं.
त्याशिवाय खाल्ल्यासारखं वाटतच नाही या सदानंदला.
आणि मला म्हणतात वय तेल पिली का?
अगं वाटलं होतं आता फव खाईन, दुपारी आल्यावर चमचमीत कसं कटधार चिकन वरपीन, कशाचं काय?
अहो ते चिकन आणण्याऐवजी तुम्ही तेल आणून दिलं असतं तर दुसरं कालवण तरी केलं असतं मी.
तुला सांगू का, त्या चिकन पेक्षा आहे का नाही त्या लय महाग झालंय अगं.
मग खा आता कच्च चिकन.
ए तुला काय मी कुत्र वाटलो का काय? हे धर, घेऊन येतो कुठं तरी त्याला बघतो.
आणि ती गावची पाटील की हाकायची बंद करा जरा, आणि कामधंद्याचं बघा.
खबरदार खबरदार माझ्याबद्दल काय बोलशील तर. तुला माहिती नाही, शिव सदानंद गावात फिरत असतो ना, उगाच फिरत नसतो, जनसंपर्क वाढवत असतो. मी एकमेकाला भेटल्याशिवाय माझा संपर्क वाढणार नाही. अगं तुला माहिती नाही, उद्याचा भावी सरपंच आहे मी. गाव माझ्या कसं मुठीत राहिलं पाहिजे म्हणून जरा फिरत असतो.
अहो आधी तुम्ही घर परपंच सांभाळायला शिका आणि जा तेल घेऊन या पडदिशी. मला सगळी घरातली कामं उरकून रानात जायचं आहे.
हा. तुला कधी नवऱ्याचं गोड वाटलंय का? आलो.
आणि ऐका, तेल घेऊन लवकर यायचं घरी. आणि बिना तेलाचं जर घरी आलात तर पायरी चढायचं नाही बघा, सांगून ठेवते. जा तेल घेऊन या.
अरे बायको आहे का सायको आहे?
काय करायचं या नवऱ्याचं काय कळणं झालंय. हा हॅलो, डॉली here. आ मला बी तेच कळणं झालंय. यो बाबा फोन स्विच ऑफ ठेवून गेलाय तरी कुठं? काय पाणी? अहो पाणी तुमच्यातच नाही, अख्ख्या गावात सोडलं नाही त्यानं. झक मारायला मी बायकासनी मोबाईल नंबर देऊन आली आहे. का दिलाय तेच कळणं झालंय. नाही बया, ठेव तू फोन, मी शोधते त्याला. ठेव बया. हो अहो, माझा नवरा कुठे बघितला का तुम्ही?
काय म्हणलीस?
अहो नवरा कुठे बघितला का?
अगं तुला लाज वाटती का? चांगल्या घरची दिसतीस आणि मला नवरा म्हणतीस वय?
अहो तुम्हाला कशाला म्हणीन मी नवरा? अहो माझा नवरा कुठे बघितला का तुम्ही? माझे मिस्टर.
हा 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 हा, सिस्टर होय. अरे वा वा वा, अभिनंदन. बरं राहू दे, कुठल्या दवाखान्यात लागली सिस्टर म्हणून?
अहो अगं बया, आता कसं सांगू? अहो माझा नवरा नवरा कुठं दिसना दिसना.
गाणं ओळखायचे होय. बर बर बर, एक मिनिट. हा, इथं दिसेना तिथं दिसेना, शोधू कुठं शोधू कुठं, बरोबर ना?
बया केवढंच दिसतंय.
ए किवंडा कोणाला म्हणतेस का? तुझा बाप किवंडा, तुझी आई किवंडी, तुझा अख्खं खानदान किवंड आणि तू बी किवंडी. किवंड म्हणायचं काम नाही, कळलं ना? पाहिजे ना.
एवढं कसं ऐकू आलं बया?
ए आजा आजा, थांब थांब. बोल की. 100 वर्ष आयुष्य आहे का तुला? तुझ्याकडेच येणार होतो मी. कारण थोडं पैसे देखील का?
अरे काय झाडबीड लावलंय पैसे तुम्ही? हा, त्याला लाज वाटली पाहिजे, लाज.
आम्हालाच लाज वाटली पाहिजे. अरे बाडका, ते उकरण्यातलं खत नेलं तर बरं वाटलं. त्या उकरण्यातल्या खताचे पैसे मागतोय मी.
अरे म्हणून दिसेल तिथं पैसे मागायचं का? हा, लाज वाटली पाहिजे, लाज.
बस, म्हणजे आम्हालाच लाज वाटली पाहिजे. पण पैसे मागितलं की लाज वाटली पाहिजे, पैसे मागितलं की लाज वाटलं पाहिजे. अरे काय बोलतोय?
अरे हो, मला सगळं कळतंय तुझं साध्या.
मग
पण अरे पंचायतीनं माझा पगार केला नाही.
मग मी काय करू?
झालं की देतो की मी कुठं नाही म्हणलंय तुला. हा बरं ऐक की, तुझ्याकडे 200 रुपये येते का?
हा
अरे लई दिवस झाले घासावाला नाही केला का?
जा की तिकडं गाढवाचा मूत पेजाल.
ए साध्या, ए साध्या.
घासावाला करतोय.
चला आता मोबाईलचा पहिला स्विच ऑफ करतो, म्हणजे पहिला फोन बायकोचा येईल. अरे कधी एकदा तिचा गोड आवाज ऐकते असं झालंय मला.
हो कुठे खपलाय हो? तुम्हाला लाज लज्जा शरम वाटते का नाही?
तर फोन याच्या आधी आवाज कुठनं आला?
अहो इकडं बघा माग, इकडं इकडं.
अयो, अरे तू इकडे या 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 महाराणी साहेब, बोला काय सेवा करू आपली?
तिकडं पाणी सोडायचं टाकून इथं दूध पीत बसलाय वे. हा,
अगं पेत नाही, दूध घेत बसलो होतो. अगं जरा विकायला माझी गरज होती ग.
तुमची कामं वाऱ्यावर सोडून इथं बसलाय वे. हा, अहो बाद झाली दोस्ती बिस्ती, काम धंद्याचं बघा जरा. त्यो हाय सरपंचाचा पोरगा, तुम्ही कोण आहे? पंचायती शिपाई. हा, त्यामुळे लई वडू नका.
Bhag जवळ विकायचा बाप सरपंच आहे ना, तवर ह्या दिनाचा एक केस पण कोणी वाकडा करू शकत नाही.
आधी पाणी जाऊन सोडा, नाहीतर लोक डोक्यावर केस ठेवणार नाहीत एक. हा?
अय, अगं नवऱ्याला धाकात घेते होय तू. Bhag हिसाबात राहायचं आणि हिसाबात बोलायचं, नाहीतर मी हिथं उलटी पालटी करीन.
मला उलटी पालटी करणार आहे?
हा मग बायको आहे तू.
कोण आहे माहितीये ना मी? डॉली आहे मी, डॉली. आणि माझ्या समोर सर्वांचा आवाज होतोय खाली. हा, त्यामुळे माझ्या समोर नीट बोलायचं, नीट ऐकायचं. चला घरी, टांगाच पलटी करते का नाही बघा तुमचा. आणि त्या सरपंचाकडनं पगार घेऊन या आधी जाऊन, जावा लवकर.
हो हो हो, कळतंय मला, जातो.
हॅलो, हो हो हो, अहो येईल पाणी. अहो पाणी माझा नवरा सोडतो, मी नाही सोडत. हं? अगं सांगितलं ना तुला येईल म्हणून पाणी. हा, अगं बया, ठेव फोन. मग मला कसला फोन केलास काय टवळे? हा, ठेव फोन म्हणती ना, नाहीतर फोन मध्येच घुसून मारीन बघ तुला. ठेव. मला एक माझ्या नवऱ्याचं कळण झालंय, याला समज बायकांचंच कसं फोन येते ती, या एक बी गडी माणसाचा फोन येईना झालाय. बघतेस यांच्याकडे.
बाजा बाजा, काय काय चाललंय?
बोल की दादा, काय म्हणतोय? काय निवांत बसतोय बघ, काय करायचं?
निवांत आहेस? बर बर. बाजा एक नड होती का?
बोल की. बोल की.
ओक, एवढी वेळ फक्त
बोल.
500 रुपये पाहिजे होते. त्या खिशात असते, देतोय लगेच. तुला माहित आहे ना, आपण देतो म्हणजे देतो.
अरे 500 रुपयाची नोट बघितलेला महिना झाला.
हा आल्या का बघ की का
अरे पण एक इलाज आहे बघ माझ्यापाशी.
कसला?
आपण कोळीकर डॉक्टराकडे जायचं.
आता डॉक्टरला पैसे मागायला होतीस होय मला.
अरे त्यांना मी सांगितलंय एका जणाची किडनी विकायची म्हणून.
हा,
तुझी खूप चांगले पैसे येतील.
किडनी आल्या का?
हो.
बोलला बिल्लास का काही? किडनी द्यावी लागेल. अरे तुझी नेऊन एक जागी जुन्या बाजारात माझी किडनी काढतोय.
ओ
I ग I ग.
हा ग बया, असं कसं पडला हो तुम्ही? नक्कीच दारू पिली असणार आहे. लाजा वाटत नाही वे दारू पिऊन गाडी चालवताना?
अहो तुमची शपथ, मी दारूच्या थेंबाला हात बी लावत नाही हो.
मग पडला कसं काय?
तुम्हाला वाचवायला गेलो, धडकलो आणि गाडी खड्ड्यात गेली आणि पडलो.
त्या सरपंचाला तर नुसतं हजामती करायला निवडून दिले बघा लोकांनी.
आता इथं सरपंचाचा काय संबंध आहे?
अहो आमासनी शाळेत शिकवले, आता रस्ता बांधणं आणि त्याची देखभाल करणं सरपंचाचंच काम असतं की.
अहो ते राहू द्या हो, आधी मला हात द्या, नाहीतर मी इथंच पडून राहीन.
हाय का बया, मी पण बोलतच बसली आहे बघा.
ते राहू द्या, आधी गाडी उचला.
हळूहळू उठ. हो कपडे भरली की सगळी तुमची. त्या सरपंचाला बी ना रस्ता बी नीट कराई ना ती. कशाला निवडून दिले कुणाच ठाऊक.
चायला कुठल्या दुनियेत राहते? अगं रश्मी, तुझा मला खडान खडा माहिती आहे ग. तुला एवढं बी माहित नाही की माझा बाप सरपंच आहे ती. अवघड आहे, कसा भिडणार तुझा आणि माझा टाका काय माहिती.
आईच्या गावात ह्या लोकांच्या नुसती पाणी पाणी करून तडफड देते. त्यांना 8 दिवस बिन पाणी ठेवलं पाहिजे, घ्यायचं आणि धुवायचं वांड झालं पाहिजे. अरे विक्या, अरे काय, अरे कुठं मातीत कुस्ती घेऊन आलायस? आणि तू तर स्टॉपवर जाणार होता, इकडं कुठं वाट चुकलं मग?
काय नाही असंच.
हा असं आहे होय, का ती वाट चुकली म्हणून तू वाट चुकलाय. मजा येईल का तुझी?
तर तू थांब इथं.
अहो हे काय करताय?
कुठं काय करतोय?
अहो असं पोरीन पुढं कोण डायरेक्ट काढतं वे?
<laughs> त्याला काय, मगाशी तुम्ही बघितलं कसा आदाळलोय, मग हात पाय धुतोय आणखी काय करतोय?
बरं हात लावा.
हो. अहो मी तसला मुलगा नाही हो. अजून मी कुठल्या पोरीला हात बी लावलेला नाही.
अहो मला नाही, हांड्याला लावा. सरपंचाचा त्या मुडदा बसवला त्याचा, एक दिवस काही टायमावर पाणी सोडत नाही. त्याला का नाही मरताना बी पाणी नाही मिळालं पाहिजे.
एवढं वाईट कोण बोलतोय? अहो सरपंच आहे तिथे गावचं.
अहो हे तुम्हासनी कळतंय, आमासनी कळतंय, पण त्या सरपंचाला कळतंय का आपले काय काम आहे ते काय नाही ते? समध्या गावात शिमगा चाललाय की त्या सरपंचाच्या नावाने. उचला.
जुतय जुतय.
पण लगा ती माझ्या फादरला लगा लय शिव्या घालती.
अरे तुझ्या बापाला कोण शिवाय घालत नाही, अख्खा गाव शिवाय घालतंय. अरे सरपंच असतो गावच्या शिवाय खायला.
पण आता तू राहिली सारी वापरू नको काढूस माझ्या बापाची.
अय बाबा चल रे.
चल.
अव असं तिन्ही सांजाचं का बसलाय? त्या दगडाखाली चावी असती माहिती नाही वे तुम्हाला? अहो म्हणजे तुम्ही दिवसभर घरीच आलं नाही वे?
सुगंधी, अका अक्का गाव पालता घातला, कोणी बी टाळू नाही भरली माझी.
म्हणजे तुम्ही जेवायला बी आला नाही वे दिवसभर घरी? अहो तुमच्यासाठी चांगलं कडदार चिकन बनवून ठेवलं होतं मी.
बाद झालं की हिनवायचं. मला माहित नाही बे घरात तेल नाही ती.
अहो पाटलाकडे रोजाचं पैसे होतं, ती जाऊन आणलं म्या आणि त्याचं तेल घेऊन आले. चांगलं कडदार चिकन बनवून ठेवलं होतं मी तुमच्यासाठी. म्हणलं याल दुपारी जेवायला.
कशाचं काय आणि कशाचं काय. त्या दिन्यानं तुला सांगतो, त्या चिकनला दृष्ट लावली बघ, आणि सकाळपासनं पोटात अन्नाचा कण नाही.
बरं असू द्या, आपण सांच्याला दोघं बरोबर जेवू. पण असं पोटाचा पोटमारा नका करत जाऊ.
सुगंधी, किती समजूतदारपणानं बोलतीस ग, किती समजून घेतेस मला. दिवसभर रानात काम करतेस आणि पै पै सगळा घरासाठीच खर्च करतेस बघ.
अहो घरासाठी खर्च करणार नाही तर कुणासाठी खर्च करणार? आपण दोघंच एकमेकांना. पोटाला पोरबाळ असतं तर वेगळी गोष्ट होती, पण नशिबात ते बी नाही. पण तुमची साथ अशीच राहू द्या, मग किती बी कष्ट पडू द्या, काय वाटत नाही बघा.
तुला सांग का सुगंधे, कोरोनाच्या काळात काम माझं सुटलं, गावाकडं असं कष्टाचं काम मला होतच नाही ग. या दुधाच्या पैशावर करतोय मी जसमी, पण बघ हे पण दिवस आपण बदलू. फक्त तुझी आहे ना मला साथ अशीच राहू दे बघ.
अहो माझ्या जीवात जीव आहे का नाही तोपर्यंत माझी साथ तुम्हाला कायम अशीच राहणार बघा.
खरंच लय गुणाची आहे माझी बायको.